माझा पहिला प्रश्न आहे, भारत आणि चीन यांच्या दरम्यान युद्ध कधी झाले होते? तुमचे पर्याय आहेत ए एकोणीसशे पंचावन्न, बी एकोणीसशे बासष्ट, सी एकोणीसशे सत्तर, डी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. तुमचे उत्तर आहे पर्याय बी एकोणीसशे बासष्ट. माझा दुसरा प्रश्न आहे, भारतातील किती टक्के लोकांची मातृभाषा हिंदी आहे? तुमचे पर्याय आहेत ए तीस, बी चाळीस, सी पन्नास, डी साठ. तुमचे उत्तर आहे पर्याय बी चाळीस. माझा तिसरा प्रश्न आहे, कर्नाटक राज्य पहिले कोणत्या नावाने ओळखले जात असे?
तुमचे पर्याय आहेत A Travancore, B Mysore, C Konkan, D Dharwad. तुमचे उत्तर आहे पर्याय बी मैसूर. माझा चौथा प्रश्न आहे, हिंदू धर्मातील कोणत्या वेदामधून गायत्री मंत्र घेतले गेले आहे? तुमचे पर्याय आहेत A Samaveda, B Atharvaveda, C Rigveda, D Yajurveda. तुमचे उत्तर आहे पर्याय सी ऋग्वेद. माझा पाचवा प्रश्न आहे, माणसाने सर्वात प्रथम कोणत्या धातूचा वापर करणे सुरू केले होते? तुमचे पर्याय आहेत ए लोह, बी तांब, सी सोने, डी चांदी. तुमचे उत्तर आहे पर्याय बी तांब.